नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत mahavachan utsav 2024. पुस्तकाचे नाव आहे lokmanya tilak, लेखक आहे सदानंद मोरे. या विषयावर सारांश लेखन मराठी. सदानंद मोरे यांनी लिहिलेले lokmanya tilak हे पुस्तक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जीवनावर आधारित आहे. lokmanya tilak हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील चिखली या गावी झाला. टिळकांनी भारतीय स्वातंत्र्य आंदोलनात लोकचळवळीला एक नवीन दिशा दिली आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे वाक्य अमर केलं. टिळकांचे विचार आणि कार्य त्यावेळच्या तरुणाईला प्रेरणा देणारे होते. त्यांनी समाजात एकतेचा संदेश दिला आणि राष्ट्रप्रेमाच्या भावनेने जनतेला जोडण्याचे काम केले. त्यांचं सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक योगदान खूप मोठं होतं. ते पत्रकार होते आणि केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांतून त्यांनी ब्रिटिश सरकारवर तीव्र टीका केली. त्यांच्या लेखनातून त्यांनी जनतेच्या मनात स्वातंत्र्याची चेतना निर्माण केली. टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती सारख्या सार्वजनिक उत्सवांचा वापर करून लोकांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला.
त्यांच्या शिक्षण प्रणालीतही त्यांनी आधुनिक विचार आणि भारतीय संस्कृतीचा सुंदर संगम घडवला. टिळकांचे शिक्षणविषयक योगदानही खूप महत्त्वाचे होते. त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून शिक्षण प्रसाराला चालना दिली. टिळकांचे कार्य फक्त राजकीयच नव्हे तर सामाजिक सुधारणांमध्येही होते. त्यांनी सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून जातीय विषमता दूर करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या नेतृत्वात स्वदेशी आंदोलनाला वेग आला. 1 ऑगस्ट 1920 रोजी टिळकांचे निधन झाले, पण त्यांच्या विचारांनी भारतीय स्वातंत्र्यलढ्याला नवी दिशा दिली. धन्यवाद. अशाच प्रकारच्या कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.